डिसेंबरच्या बंदोबस्तासाठी नाशिक शहर पोलीस पूर्णपणे सज्ज आहे मागच्या एका आठवड्यापासून आमचा अँटी टेरर ड्राईव्ह हा सर्व पोलीस स्टेशनमध्ये सर्व ए टी सी आणि ए टी बी स्क्वॉड्स यांच्यातर्फे चालू होता बंदोबस्ताचं एकतीस तारखेचं जे नियोजन आहे तर ते सर्व पोलीस स्टेशन इन्चार्ज यांनी केलेलं आहे आणि त्याचा रिव्ह्यू आज नाशिक आयुक्तालयामध्ये घेण्यात आला त्याचबरोबर आमचे जे सर्व अधिकारी म्हणजे सर्व ब्रांचेसचे हेडक्वॉर्टर्सचे सर्व स्पेशल ब्रांचेस आणि स्पेशल स्क्वाड्सचे अधिकारी जे आहेत हे ऑन रोड तैनात राहणार आहेत एकूण आयुक्तालयामध्ये तीन हजार अंमलदार दोनशे अधिकारी हे तैनात असणार आहेत त्याचबरोबर सहाशे होमगार्ड्स आपल्याला बाहेरून आलेले आहेत तेही बंदोबस्ताला तैनात असणार आहेत आपल्याकडचे ए टी सी स्क्वॉड्स स्पेशल ब्रांचेस स्कॉड्स क्राईम ब्रांचेस स्कॉड्स त्याचबरोबर बॉम्ब डिटेक्शन स्कॉड्स डॉग स्कॉड्स आणि जे स्पेशल ब्रांचचे प्लेन क्लोथचे गस्त करतात आणि जे सर्व ऑफिसर्स आणि सर्व मेन हे एकतीस तारखेला ऑन रोड असणार आहेत एकतीस तारखेच्या संध्याकाळपासून म्हणजे उद्याच्या संध्याकाळपासून हे सर्व सुरू होईल त्याच्यामध्ये स्टॉप अँड सर्चचे पण ऑपरेशन्स सुरू होतील ड्रंक अँड ड्राईव्हची नाकाबंदी साधारण पासष्ट ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत स्टॉप अँड सर्चचे जे पॉईंट्स आहेत ते लास्ट मिनिटला डिसाईड होतील आणि त्याप्रमाणे चेकिंग्स होतील आणि पासष्ट ठिकाणी ड्रंक अँड ड्राईव्ह आणि बाकी न्यूशन्स मेकर स्ट्रीट क्राईमसाठी नाकाबंदी लावण्यात येणार आमचे जे पेट्रोलिंग मोबाईल्स आणि बीट मार्शल्स आहेत आणि जे सर्व ऑफिसर्स मोबाईल्स ऑन रोड असणार आहेत त्यामुळे जे नेहमीचे जे चेकिंग स्पॉट्स आहेत त्याच्यामध्ये चेकिंग होणार आहे त्याचबरोबर उद्याचा जो आमचा रिस्पॉन्स टाईम असणार आहे तो चार ते पाच मिनटामध्ये आपण कुठलाही कॉल एकशे बाराला केलात तर चार ते साडेचार ते पाच मिनटामध्ये नाशिक पोलीस आपल्यापर्यंत कॉलरपर्यंत पोचू शकेल पोलीस विभाग जो आहे हा परवानगी ज्या इतर विभागांच्या परवानग्या आहेत तर त्याप्रमाणे त्यांचे टायमिंग्स एन्फोर्स करतो आमच्याकडून अशा कुठल्याही प्रकारचे टायमिंग्स किंवा रूल्स रेग्युलेशन्स आम्ही करत नाही त्यामुळे एक्साईजचे जे काही रूल्स रेग्युलेशन्स आहेत आणि जे काही टायमिंग्स आहेत त्याचप्रमाणे पोलीस विभागातर्फे कारवाई होईल नाशिक शहर जे आहे हे पहाटेपर्यंत नॉर्मली नाशिक शहरामध्ये अशा प्रकारचे इन्सिडेंट्स होत नाही नाशिकचं कल्चर जे आहे ते वेगळं आहे एक सुसंस्कृत आणि धार्मिक शहर नाशिक आहे त्यामुळे अशा प्रकारच्या पार्ट्या नाशिक शहरात होत नाहीत पण ज्या बियॉन्ड लिमिट चालतील किंवा जे काही एक्साईज डिपार्टमेंटनी नेमून दिलेले जे काही टायमिंग्स आहेत किंवा जे कलेक्टर ऑफिसनी काही नियम काढलेले असतील याच्यामध्ये तर त्याप्रमाणे इम्प्लिमेंटेशन पोलीस डिपार्टमेंट करेल या जे काही फार्मासीस किंवा बाहेरचे काही रिझॉर्ट्स किंवा काय आहेत त्याच्यामध्ये ऑलरेडी मागच्या दोन दिवसापासून जे लोकल पोलीस स्टेशन्स आहेत तर त्यांनी तिकडे व्हिजिट्स करणं आणि त्याची माहिती घेणं अशा प्रकारे चालू ठेवलेलं आहे आणि सर्व गोष्टी ॲज पर रूल्स होई होतील लोक पूर्णपणे नवीन वर्षाचं स्वागत आणि त्याचा आनंद घेऊ शकतील पण कुठेही अनुचित प्रकार होणार नाही याची दक्षता नाशिक पोलीस घेतील नार्कोटिक्स अंमली पदार्थाचं जे काही तक्रारी येतात त्याच्यामध्ये आम्ही मागच्या आठवड्यामध्ये आम्ही तीन प्रकारचे ड्राईव्स घेतलेले होते एकतर जे रेकॉर्डवरचे सर्व आरोपी आहेत नार्कोटिक्स रिलेटेड तर त्या सगळ्यांचे चेकिंग घरझडत्या अशा प्रकारे घेण्यात आल्या त्याचबरोबर ज्या सर सर्व पाणटपऱ्या नाशिक शहरामध्ये आहेत त्याच एकाच वेळेला आपण चेक केल्या आणि जे आपले गोडाऊन्स आहेत जसे मागे काही केसेस झाल्या होत्या काही गोडाऊन्समध्ये काही ड्रग्ज आढळून आलेले होते तर ते सर्व डे गोडाऊन्स पण चेक करण्यात आलेले आहेत त्याचबरोबर आमचं जे नार्कोटिक्सचं जे स्कॉड आहे त्याचबरोबर लोकल पोलीस स्टेशनची जे स्कॉड्स फिरणार आहेत त्यांना विशेष करून नार्कोटिक्सवर त्यांचा भर राहणार आहे आणि कुठल्याही प्रकारे अशा प्रकारचे ड्रग्स किंवा इतर काही बँड वस्तू आपल्याकडे यूज होऊ नये याची दक्षता आम्ही घेऊ तीन प्रकारचे सर्च ऑपरेशन्स केलेले आहेत आपण तर त्याच्यामध्ये आपल्याला नार्कोटिक्स रिलेटेड काही आढळून आलेलं नाही आहे पाणटपऱ्यांवर इतर काही गुटखा किंवा इतर बँड प्रॉडक्ट्स जे आहेत सुपारी गुटखा वगैरे जे आहेत तर त्या प्रकारचे केसेस काही झालेले आहेत पण ड्रग्ज रिलेटेड कुठल्याही केसेस आपल्याकडे या सडन चेकिंगमध्ये झालेले नाही आहेत नायलॉन मांजा संदर्भात नाशिक पोलिसांनी खूप स्ट्रॉंग भूमिका घेतलेली आहे आणि ह्या मांज्यावर जो नोटिफिकेशन आपण बॅनचंही केलेलं होतं त्याच्यानंतर साधारण बावीस केसेस नाशिक आयुक्तालयामध्ये मांजा नायलॉन मांजा सेलच्या झालेल्या आहेत नायलॉन मांजामुळे जसं प्राण्यांना आणि पक्ष्यांना जो काही इंजुरीज होतात त्याचप्रमाणे मनुष्यांना पण इंजुरीज होतात नागरिकांना त्या ते त्याच्यामध्ये गंभीर इंजुरीज <laughs> होऊ शकतात त्यामुळे हा विषय जो आहे हा गांभीर्याने घेतलेला आहे <laughs> आणि बावीस केसेस <laughs> सर्वच ठिकाणी म्हणजे जर एखाद्या सुरवातला ज्या दुकानांमध्ये मांजा मिळत होता तर त्या दुकानं चेक करण्यात आली त्याच्यानंतर दुकानां व्यतिरिक्त कुठेतरी बाजूला लपवून कुठेतरी मांजा विकत असतील तर तिकडे डेकॉय पाठवण्यात आले डेकॉय पाठवून केसेस करण्यात आल्या त्याच्यानंतर माहिती मिळाली की, की काही इंटरनेटवर अशा प्रकारचा मांजा विकला जातो तर त्या इंटरनेटवर त्याचं सायबर पेट्रोलिंग करून आणि त्याला ऑर्डर वगैरे देऊन पण त्या केसेस करून संबंधित लोकांना अटक करण्यात आलेली आहे था। पण नायलॉन मांजा हा जो आहे जोपर्यंत नागरिक आपण सर्वजणं नाशिककर हा वा ना मांजा वापरायचं बंद करणार नाही तोपर्यंत जो डिमांड आहे त्यामुळे कुठेतरी सप्लाय अजून पूर्णपणे शंभर टक्के बंद होत नाही आहे पण हा नाशिककरांनी नाशिक, नाशिक पोलिसला मदत करावी नायलॉनचा मांजा अजिबात वापरू नये आणि आपला जर डिमांड झिरो झाला तर सप्लाय करायला कोणाही या ठिकाणी येणार नाही त्याचबरोबर सप्लाय साईड जी आहे त्याच्यावर केसेस करून तडीपारीसारख्या कारवाया करून आपण त्याला झिरो सप्लाय किंवा झिरो सेल होईल अशा प्रकारचे प्रयत्न आपण करतात